Good morning student. मुलांनो, आज शनिवार फनीवार या उपक्रमाअंतर्गत आपण एक छानसा खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे throw the ball in the bucket. काय नाव आहे? हा, तुमच्या समोर बा बादली दिसते की नाही? त्या बादलीमध्ये तुम्ही तीन चान्स दिले जातील. तीन वेळेस बॉल फेकायचा आहे, बरोबर बादलीत टाकायचा आहे. चालेल, करायची सुरुवात? One two three start. Shreya टाक. श्रेयाचा एक बॉल व्यवस्थित गेला बादलीमध्ये. टाळ्या वाजवा श्रेयासाठी. सात, आता सात. सातला तीन बॉल द्या. पहिला बरोबर टाकला, दुसरा नाही, तिसरा गेला. एक बॉल बरोबर पडला सातचा. आता गायत्रीचा नंबर बघू, गायत्री किती बॉल टाकते बादलीमध्ये. पहिला बरोबर गेला, दुसरा चुकला. अरे वा, गायत्रीने दोन बॉल टाकले. शुभ्रा, शुभ्राचा पहिला चुकला, दुसरा बरोबर गेला. शुभ्राचा एक बॉल बरोबर गेला बादलीत. जोया, हा हा जोया नाही, जोयाचा एक पण बरोबर गेला नाही. हा, आता आमचा पहिलीचा मुलगा शौर्य. शौर्य टाक. शौर्य नीट टाकायचं, सावकाश, बादलीला बघून टाकायचं नेम.
वरून टाक.
शौर्य बादली टाकायचं, बादलीत बाळा.
बादली टाकायचं. वरून टाक.
प्रयत्न छान केला. आता आदित्य, आधी टाक, बादली टाकायचं बरोबर.
बादली टाकायचा, कॅच नाही द्यायचा. अरे मग आमचं तर काय करायचं?
हा. आवडला ना हा खेळ?
हो.